आली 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 बाबा झंगट्या लफरा सोरपा तू आली बघ काल काल आहे बाबा बाबा यो तर एकदम खतरनाक आयटम झालाय.
तिकडचे असं मी टाकू.
हे बघ कसनं कुर्लं दोन काम पच्चीस आहे वाटतं.
माझी सीट
हो उकवला का कुर्ला येते, उकवला का कुर्ला येते ते बघ नुसतं कुर्लं बोलत नुसतं कुर्लं शेतान आला भरला असता आता राजा. कुर्ला कुर्ला बोलला कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी भरपूर दिवसानंतर चालून आज फगाना आणि आज आपल्यासोबत आहेत वेगळी माणसं, वेगळं लोकेशन. लोकेशन सांगणार नाही कारण लोकेशन चांगला तर लोक वाट लावून टाकतात, आमचं ते फक्त वांद करतात. आपल्यासोबत आज प्रितीश आहे आणि भूषण आहे, तर दोघे जर आहे तर चला त्यांच्यासोबत फकटाकाची मजा आणि चिंबोऱ्यांचा घाम काम सगळा काढणार आहोत. भरपूर चिंबोऱ्या मी तुम्हाला दाखवणार आहे, बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला आता जातून आतमध्ये. एक साईडला आपलं पाय तोराचं काम चालू आहे, खाटू खणलं आहे. कर कणशी आलास तू? ओय गव्हाणशी आहे का तू?
गव्हाणशी.
पाय तोराचं काम चालू आहे एका साईडला, नाही एका साईडला प्रितेश पग बांधते. पाय येताना काय रे
नाही तर नाही.
बघ, येता नुसतं नाही बघू.
बघू दाखवू.
चला आता आतमध्ये घुसतो ना आतमध्ये. बाबा लोकेशन बघा, दोघ जण चालन पुढं.
पावटा तुमच्याच बघ आमची जात
हे तुमची का
तिघां असलो तिघांच्या वरी होतात.
<laughs> जिटा बघताय, पूर्ण जिटा. ही जिटांचा फायदा बघू शकता तुम्ही. जिटांच्या फायद्यामुळं झीज कमी होत आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट. त्याच्यानंतर सावली बघा, म्हणजे आता दिवसभर आम्हाला इथं काढायचं आहे. सध्याचा ऊन जर बघा टेम्परेचर तर बेचाळीस असतं रोज, पण सावली आहे जिटांच्या मुलं, त्याच्यामुळं आम्हाला त्रास कमी होणार आहे. नुसता जंगल आहे बघू शकताय मागं. चला आपलं बोचकं सोडलं, टाकायचं का?
टाकू टाकू.
हे दोघं लय कॉन्फिडन्स आहे, दंब बोलतो शंभर तू हजार सांगता. गुतवतीन जागाच बघा कशी आहे. आता वलखाई जागा लय सांगता ना, जागा जागा वलखाई जागा. चला भूषणने केली टाकायला सुरुवात. तेव्हा पहिला फक टाकलाय. तर हे अशी कोशिश केलेली आहे, कोशिंची टाकी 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 टाकून आला बघा पाणी आला बघा, उदानाचं पाणी आहे त्याच्यामुळं पाणी पटापट येतं.
दमलो.
दमलास टिंगल करतस.
फुल चाललाय स्वतः चाललाय बाई आपला.
फकटाकाचं काम चालू आहे एके साईडला, वन साइड मॅन आहे आपला फकटाक ते तो बघ.
वन साइड आहे.
तो चिखलावशी असं धावतोय जसं काय लाद्यांवशी चालतंय, रस्त्यावशी डांबरीवशी असं जातोय तो चिखलावशी. फकटाके त्याला बघ, तुमचाच आहे ना तो? मला दिसला नाही उद्या ना त्यांची. किती राहिलं झालं जरा असं झालं पंधरा कात का अजून झालं का टाकून?
हो झालं.
यो गारच नाही चिखलान, हे धावतोय नुसता चिखलांशी, चिखलाशी वर्षी धावतोय नुसता. यो फुगलाय बसलाय,
फेस फेस निघलाय.
चिखल आहे बरे जरी जिठा असली तरी खाली रेव आहे, कारण भाल होतं ना पहिले, ती जिठा आता झाली, ती फला लागून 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 असते असते ती करशी आता वाढत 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 खारीन गेली. तर चला आता फक्त टाकून झालं आमचं, आता थोडासा आराम करतो, पाणी येतपर्यंत पाणी आला का जाऊ फौकवाला दाखवू चिंबोऱ्यांचं काम. काम पाहिजेच ना रा.
हा
हा पच्चीस
बघताय आता मागं पाणी आलाय, पाणी बघा कसा लगेच भरला, दहा मिनिटं झाली फक्त फक्त टाकून ना पाणी भरला. आमची माणसं निघली लगेच फौकवाला. चला आता आता काही येतील चिंबोऱ्या दाखवीन बघा आणि मजा करा. येतील म्हणजे शंभर टक्के येतीलच, काय त्यान काय नाही, आपण फगाण जाऊन शंभर भेटत नाही असं कधी होणार नाही. चला पाणी बघा पाणी कसा झाला लगेच. चला आता आपली सुरुवात झाली फगांची. पहिलाच फग, पहिलेच फगान आपल्याला चिंबोरी सुरुवात बोनीची आहे, बोनीची आहे. पाला गुट्ट्या जिठाचा तो पिशवीन टाकला का चिंबोऱ्या माझ्या करीत नाही जास्त. ते बघ दुसरा फग लगेच दुसरे फगान दुसरी चिंबोरी. काम होते वाटतं आज.
पच्चीस.
दोन फग उकवलं लगातार दोन फगान आले दोन चिंबोऱ्या.
तिकडे असं आहे मी टाका.
तू आली बघ का आलं का आलं आहे.
पहिला पाच टाकलेला आहे.
हल्लेला आहे.
बघ पहिलाच आला बादशाह मसाला. झाली सुरुवात. काम पच्चीस होईल आपला वाटताच. असं असं टाकलं आजची. आता ढकून बघू शकता तुम्ही, जसं पावसाला तर जवळ येईल, ढगांचा कलर पण बदलत जाईल, जवळ यायला लागतील. बाबा बाबा यो तर एकदम खतरनाक आयटम झालाय. एक एक फगानाला दोन कुर्लं ना, ते पण असं नाही, भन्नाट भन्नाट असला कशा का हे बघ कसनं कुर्लं दोन. काम पच्चीस आहे वाटतं. ते राखले हो काय रे चिंबर तुम्ही?
ठेवल्यान ठेवल्यान.
दोन कुर्लं आलं डायरेक्ट एक फगान.
जागा सिक्रेट आहे, सिक्रेट आहे.
जागा सिक्रेट आहे आणि जागा विचारू नका, आणि ज्याला चुकून माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये टाकू नका. बॅग आहे म्हणून तरी चल तू चल बिंदास.
येईल म्हणून थांबवला आहे.
या येईल म्हणून बोलतो थांबवलाय ना, आली बघ. शंभर टक्के कॉन्फिडन्स आहे असा, लागतंय असा कॉन्फिडन्स. धंदावाल्याला माहिती पाहिजे.
माझी जवळ नाही, माझी जवळ ताल नाही,
हे बघ ताल नाही बघ, फग उकवला का कुर्ला येते, उकवला का कुर्ला येते.
माझीशी ताल नाही.
इकडं तोंड बघू, कोणचा बघून आलास? <laughs> यो बघ कसला कानफड गुतलाय
अरे काय
तोर आपला काय नेवाच. कानफड गुतलाय कानफट. नुसतं बोलतो कुर्लं पाहिजे, ते चिंबऱ्या उंबऱ्या बारक्या सांगायचे नाही. ते बघ नुसतं कुर्लं बोलतो, नुसतं कुर्लं शेतान.
बिजाची बरं जेवायच्यात नाही.
खाल्लास खाल्लास काम पच्चीस आहे वाटतं. बघलास ना कशा करतय.
कुर्लं पक
काय आहे ते?
हलते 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 हलते. बाबा केला काम डायरेक्ट. बघा माणूस तोडून नेली, ही तोरली आणि एक घास ठेवून गेली. आला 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 फगास कुर्ला का काय येत आहे? तमाशाच मांडला वाली तुम्ही. फगास कुर्ला फगास कुर्ला
यही नाही बर, यही नाही भरतो म्हणा.
आला भरला असता आता राजा. काम पच्चीस आहे, नुसतं कुर्लं जे बस कुर्ला.
मस्त नाही वाटतं जाल ऑलमोस्ट.
आला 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 आला.
आणि तरी
तुला वाटलं खरपे आला का काय?
सांगतोय का?
पिशवी आली तर. आला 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 आला.
हा पाहिलाच नाही, पाहिलाच नाही.
बादशाह बादशाह मसाला टाक पाला, नाही तर एकमेकाचा मग करतीन हाल.
या बघ, या बघ,
कुर्ला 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 चल कार. आली बारकी आली, फुकट नाही गेला फक्त बारकी आली.
ऐ! नुसतं कुर्लं र, तमाशा म्हणलं तमाशा तुम्ही तर. बघा घाण बसली तिथं, जिटा अजिबात नाही, कारण जिटा वाढतच नाही तिथं. जिथं ही अशी थर्माकोल पिशव्या बसतात तिथं.
लई मोठा कुर्ला आहे बघ,
आली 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 आली, नुसतं कुर्लं, झाबस झाबस कुर्लं.
लई मोठा कुर्ला आहे.
आता आलं बघ बरं. पैसे या.
दोनशे टक्के बोलतो चिंबोरी येली आणि मोठी. हे बघ कुर्ली, जे कौशिक कुर्ली पाहिजे होती, कुर्ली जे कुर्ली.
Confidence confidence level.
Confidence level is too high.
ऐसा दिलास काय?
Kurla Kurla बोलला.
Confidence confidence.
Confidence confidence. नुसतं काल काल कुर्लं पालं टाकले तर कुर्ल्यांच्या कुर्ल्या होतील.
पाला टाक करूया.
असं हाताशी लगेच फक बसवावं लागतं, कारण पाणी जास्त झालं आहे, नाही तर फक्त तर राहतील. चला आता ये साईडला जाऊ.
दो दोन्ही दिवस
अखर दोन दोन कुर्ल्या नाही, झंगाड आहे. जोरपा आहे जोरपा.
भूषण बोललेला का जोर पेती ना तो.
सुरुवात बोलतो होईल आता दोन दोन येवाची. पहिलेच बघा जोरपा आलाय. आया बघा डायरेक्ट अमेझॉन जंगल आणायला का वाटायला लागला. जिट्टा सुकलेली. कुर्ला शंभर टक्के.
कुर्ले शिंगरावले
कुर्ली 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 कवटाच्या कुर्ल्या. आता कवटाच्या कुर्ल्या सुरुवात झाली, कारण इथे जिटाने आलो आपण. बघा कसा लोकेशन कसा वाटतंय. कमेंटमध्ये एकदा लोकेशनसाठी लोकेशनसाठी एकदा कमेंट करा कसा लोकेशन वाटला तो.
गोन भरला गोन पहिलं पाणी
डायरेक्ट गोन भरू बोलतो पहिलेच पाण्याला. आल्या दोन दोन दोन
मीडियम साईज
मीडियम साईज दोन.
मी आमच्या पाठी येणार होतं करतेस झालं झालं मग
कुर्ल्याशिवाय बात नाही.
कुर्ल्याशिवाय बात नाही ना, कुर्लीशिवाय खात नाही.
हे तीन थांब तू
हम्म एक फेकाची एक जवाची आहे.
हॅलो नको ये दोन
दोन दोन दोन नुसत्या दोन दोन अखरे येतात ना वरती. तो आली आली आली.
शंभर टक्के तर शंभर टक्के.
हिरवी हिरवी
हा हिरवी हिरवी नको.
हिरवी आली, हिरवी आली आली. कुर्ली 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 उरली सुरली.
कुर्ली कुर्ली
सत्ता माझी चालू आहे.
आबा बाबा बाबा
येतो
बघ कशी आली का नाही.
दोघं येत दोघं येत.
उरा पळाला पळत होता.
बघ अख्खा
आली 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 कुर्ली आली कुर्ली. हा ही कवटाची कुर्ली आली बघा, ती डायरेक्ट असं कवट दिसतंय बघा समोर.
सोड तिला,
तिला बारकीला फेक. चला बारक्या सोडा, मोठ्या ज्या कवटाच्या कुर्ल्या घ्या फक्त. आली आली. आता मात्र जोर तुझी सत्ता काही येई नाही आता, सत्ता पालटली आता. यांचा असं चालले तो जोपर फगुकवतोय त्याचा चिंबोरे आली नाही फगान का मग येऊ होईल.
येऊन दे
जोपर त्याला येत राहतील तोपर्यंत त्याला चान्स नाही. फग फुकट गेला का दुसऱ्याला चान्स.
येऊन दे बरे आम्हाला देत.
शेवटी काय आहे, कोणला आपण येऊ दे, जाणार एकीच पिशवी नात का नाही.
शंभर टक्के हा उसला आहे बापा या
हाऊसला हाऊसला प्रत्येक फगाचे ते हाऊसला आली मोठी. कुर्ला आला बघा कुर्ला. फग उथुल आहे त्याच्यामुळे तो वाकरा आलेला कुर्ला.
लय दिवसांच्या आयला नाही.
लेट्या माशाला आली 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 बाबा झंगट्या लफरा चोरपा झेंगाट.
आलो जोर आलो.
हा कडकडीत आहे एकदम रा, काम पचीस आहे. बस कधी दाखवशील बिचाऱ्यांचा राख पिशवीन. लय वाईट माणूस, लय वाईट माणूस असरे तू, हे असली कामं करतस.
नाव सांगते आईच बापासनं
हे बघ मस्त थर्माकोल भेटलाय म्हणून पिशवी वागवायला नाही लाग. थर्माकोल ठेवली चाललाय आरामात वरीत.
एक काढ
पहिलाच झोला नाही बघ गोण भरली, एक गोण झाली पहिलीच झोलन.
खपलं बरं बघ.
चाललो वर.
बगलाव पहिलाच झोला कसा काम पच्चीस डायरेक्ट गोण भरली पहिले झुलन. पहिल्या झोलाचा आता बॉस्का जेवून चालू वरती. वजा झालाय वजा, थर्माकोल म्हणून काम झाला. बघला म्हणून पहिला झोला कशी गोण भरली. ही व्हिडिओ आता इथं संपवतोय. दुसरा झोला उद्या बारा वाजता बघायला विसरू नका. दुसरा झोला उद्या बारा वाजता दाखवेन. चला आता मी तो पहिला झोला नेतो ना तो बांधतो.